NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. 8 तासानंतर सुरत-भुसावळ रेल्वे वाहतूक सुरळीत. काथर्दे दिगर गावाजवळ ट्रॉला पलटी. सारंगखेडा बॅरेजचे 3 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडले. खांडबारा गावातील अतिवृष्टीमुळे गटारीचे पाणी घरात, ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. निशात हायस्कूल व ज्युनियर कॉलेज shahada येथे शिक्षण सप्ताहात विविध उपक्रमांचे आयोजन. GS विद्यामंदिर वडाळी येथे शिक्षण सप्ताहानिमित्त वनमाला पवार यांची भेट. विशाळगड आणि गजापुर येथे हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. आता सविस्तर बातम्या. अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यात रेल्वे मार्गावर मातीचे ढिगार साचल्याने रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे स्टेशनजवळ मातीचे ढिगार आल्याने आणि कोळदा रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे मार्गावर पाणी साचल्याने सुरत-भुसावळ रेल्वे मार्गावर वाहतूक 8 तासांपासून ठप्प होती. रेल्वे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करत मातीचे मलबे हटवण्याचे काम युद्धपातळीवर केले. अधिकारी, अभियंते आणि कर्मचारी मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. मलबा हटवल्यानंतर वाहतूक हळूहळू सुरळीत झाली. नंदुरबारसह इतर रेल्वे स्थानकावर थांबलेल्या एक्सप्रेस गाड्या 8 तासानंतर मार्गस्थ झाल्या. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे शुक्रवारी पहाटे 4 वाजता TN 02 09 436 या नंबरच्या ट्राला पलटी झाला. यामुळे काथर्दे दिगर ते कलसाडी रस्ता पूर्णपणे जाम झाला. shahada ते प्रकाशा वाहतूक बंद असल्याने ट्रॉला नंदुरबारहून काथर्दे दिगर गावावरून जात होता. काथर्दे दिगर मराठी शाळेजवळ टर्न घेताना हा अपघात घडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रॉला दुपारी 2 वाजता क्रेनच्या सहाय्याने हटवला गेला. गेल्या 15 दिवसात याच ठिकाणी 3 वेळा अपघात झाले आहेत. हा रस्ता मोठ्या वाहनांसाठी अपुरा पडत असल्याने अपघात होतात. नागरिकांनी शासनाकडे यावर काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. NDT न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर.
हतनूर धरणाचे 12 दरवाजे 2 मीटरने उघडून 46,546 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. यामुळे सारंगखेडा बॅरेजचे 3 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडून 37,752 क्युसेक पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात आला आहे. पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग आणखी वाढला जाईल, असे अभियंता पियुष पाटील यांनी सांगितले. सारंगखेडा परिसरात चांगला पाऊस झाल्याने पिकांची स्थिती उत्तम असून त्यांची वाढ जोरात होत आहे. आतापर्यंत 460 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, जो गेल्या वर्षाच्या तुलनेत 240 मीटरने अधिक आहे. या पावसामुळे शेतकरी आनंदित झाले असून अधूनमधून पाऊस सुरू असल्याने शेतीकामांना वेग आला आहे. NDT news bureau, Sarangkheda. Navapur तालुक्यातील खांडबारा गावात अतिवृष्टीमुळे आनंदनगर येथे गटारीचे पाणी घरात शिरले आहे, ज्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. ग्रामपंचायतीच्या सांडपाणी व्यवस्थापनाच्या दुर्लक्षामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. खांडबारा गावात रात्रभर पावसामुळे हाहाकार माजला आणि गटारीचे पाणी आनंदनगर येथील घरांमध्ये शिरले. त्यामुळे नागरिकांना जायचे तरी कुठे असा प्रश्न पडला आहे. पावसामुळे आनंदनगर येथील नागरिकांना रात्रभर जागरण करावे लागले. ग्रामपंचायतीने या समस्येकडे लक्ष देऊन तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. NDT news bureau, Khandbara. Nishat high school व ज्युनियर कॉलेज shahada येथे शिक्षण सप्ताहांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या विशिष्ट कौशल्यांची वाढ आणि डिजिटल दिवस साजरा करण्यात आला. इको क्लब प्रमुख आणि विज्ञान शिक्षक अन्सारी आसिफ हुसैन यांनी विद्यार्थ्यांना काही जुन्या वस्तूंबद्दल माहिती दिली, तसेच आधुनिक तंत्रज्ञानामुळे उपलब्ध झालेल्या नव्या सुविधांची माहितीही दिली. यावेळी मुख्याध्यापक हाजी अक्रम अन्सारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना मोफत रोप वाटप करण्यात आले, ज्यात तुळस, नीम, अडोळसा, अजवान आदींचा समावेश होता. यावेळी विद्यार्थ्यांनी पडीत जमिनीवरही वृक्षारोपण केले. उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी हरित सेना प्रमुख अन्सारी आसिफ हुसैन, शेख नफिसुद्दीन, सय्यद जुल्फेकार आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. NDT news bureau, Shahada. GS Vidyamandir Wadali येथे शिक्षण सप्ताहांतर्गत कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था nandurbar अधिव्याख्याता वनमाला पवार यांनी भेट दिली आणि उपक्रमाचा आढावा घेतला. प्राचार्य SD Bhoi यांनी त्यांच्या शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. वनमाला पवार यांनी विद्यार्थ्यांच्या संसद प्रकृती, प्लास्टिक पिशवी, कागदी तलवार यासारख्या कलाकृतींचे कौतुक केले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले असता विद्यार्थ्यांनी उत्तरे दिली. यावेळी वनमाला पवार यांनी दीक्षा ॲपबद्दल अधिक माहिती दिली आणि शिक्षकांनी त्यातील उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवावा असे सूचित केले. NDT न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी.
विशाळगड आणि गजापूर येथे मस्जिद आणि मुस्लिमांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी विविध संघटनांनी निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांना निवेदन देऊन केली. निवेदनावर विविध संघटनांच्या प्रतिनिधींच्या सह्या आहेत. NDT news bureau, Nandurbar.